ते माझ मारले, तुझा न्याय तर सरपंच साहेब करतील. चल. सरपंच साहेब, यांनी मला मारलं, तुम्ही याचा न्याय करा.
हा साहेब, तुम्हाला एक 2 मिनिटांनी फोन करतो मामी. हा हा, बोला.
सरपंच साहेब, यांनी मला मारलं, याचा न्याय करा तुम्ही.
गण्या, तुला कंपनी मारलेस?
होय.
मग आता एक काम कर, तू याला 10 रुपये दे, नाही तर तुला 10 रुपये नसतील तर एक कानपड काय विषय इथं क्लोज करून टाका.
माझ्याकडे आता पैसे नाहीत आहे.
मग एक कानपड खा.
एक कंपनी.
ए, तू याला कंपनी मार एक. हा.
सरपंच साहेब, 50 रुपये. मागे तुमचा न्याय होता ना 10 रुपयाचा, हे घ्या, वाटून घ्या आता.
सरपंच साहेब, तुम्ही माझे 20 रुपये देऊन घ्या.
माझ बी नको तुमचे पैसे, तुम्ही घ्या तुम्ही.
यायला मला राजकारण नको.